नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र, दिग्रस नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक दोन व प्रभाग क्रमांक चार मध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार दोन मधले मोहम्मद जाफरभाई अब्दुल गनी, चार मध्ये मोहम्मद इक्बालभाई अब्दुल करीम या उमेदवाराच्या प्रचाराला आज खंटी बाबाच्या देवस्थान समोर, मंदिरासमोर नारळ फोडून प्रारंभ झाला आहे. तरी मतदार, माझ्या प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, प्रभाग क्रमांक दोनच्या आणि चारच्या मतदार बंधू भगिनींनो, आपल्याला नम्र विनंती करण्यात येत आहे, आपल्याला धनशक्ती विरुद्ध जनशक्ती उभी आहे, श्रमशक्ती उभी आहे धनशक्ती विरुद्ध, ते त्यांना दाखवायचं आहे आपल्या देशामध्ये लोकशाही आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गुप्त मतदानाची योजना केलेली आहे. घटनेमध्ये मतदान आपलं गुप्त आहे. एक मतदान दे-, देण्याचा अधिकार आपल्या गरीबातल्या गरीब माणसाला आहे. श्रीमंताच्या श्रीमंतातल्या पेक्षा श्रीमंत माणसाला म्हणजे अदानी अडाणी सारख्या माणसाला एकच मतदान देण्याचा अधिकार आहे. देशाचे राष्ट्रपती असो या पंतप्रधान असो या आपल्या गरीबातला गरीब माणूस असो, त्याला एकच मत देणार. तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार अर्पण करून दोन्ही उमेदवार मोहम्मद जाफरभाई, मोहम्मद इक्बालभाई यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला दोन्ही उमेदवारांनी हार अर्पण केले. नंतर लोकशाहीर कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला हार अर्पण केला आणि तिथून क्रांती सूर्य बिरसा मुंडा यांच्या स्तंभाजवळ स्तंभाला हार अर्पण करून त्या ठिकाणी नगराळे सर आणि यांचे प्रमुख असे भाषण दिलेले आहे.
निशाणी आहे इळा आणि ओंबी, इळा ओंबी निशाणी ओंबी, इळा ओंबी.
त्यानंतर त्या रॅलीची सांगता क्रांतीसूर्य बिरसाजी मुंडा यांच्या स्तंभाजवळ झालेली आहे. आणि आपल्याला कल्पना आहे मित्र, धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा लढा आहे. प्रभाग क्रमांक दोन मध्ये त्या ठिकाणी मोहम्मद जाफरभाई उभे आहे, त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा अशी नम्र विनंती करण्यात येत आहे.
मतदार बंधू भगिनींना आणि प्रभाग क्रमांक चार मध्ये मोहम्मद इक्बालभाई उभे आहे, कम्युनिस्ट पार्टीचे समर्थित स्वतंत्र उमेदवार, त्यांनाही प्रचंड मतांनी. अहो काय पाहिजे हो, फक्त एका घरातून एकच मत द्या त्यांना. तुम्हाला तीन मतदान देण्याचा अधिकार आहे. प्रत्येक वार्डातील माणसाला, मतदाराला तीन मतदान मतदान देण्याचा अधिकार आहे, एक अध्यक्षाला, दोन मेंबरला. त्यामध्ये तुम्ही घरातून एकच मतदान द्या आमच्या माणसं उमेदवाराला. त्या धनशक्तीला लोकशाहीचा दणका दाखवून द्यायचा आहे. म्हणून येत्या दोन तारखेला आपले अमूल्य मत आपल्या युवाओंबी आणि इक्बाल भाईला चार मधून देण्याचं देण्यात यावे अशी विनंती करण्यात येत आहे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi news, Digras, Yavatmal, Maharashtra, India.